नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत न घासता कपड्यांवरचे चहाचे हळदीचे काळे पिवळे डाग आहेत तर ते पूर्ण कसे साफ करायचे
ते आपण बघणार आहोत. बरेचसे नवीन कपडे असे असतात की त्याच्यावरती थोडेफार असे डाग झालेले असतात, तर त्यामुळे आपल्याला ते घालता येत नाहीत. तर इथे माझ्याकडे दोन टॉप आहेत, तर इथे त्या दोन्हीही टॉपला ड्रेसला अशा पद्धतीने दोन्हीही डाग आहेत, तर ते आपण साफ करणार आहोत. कसे साफ करायचे ते मी तुम्हाला दाखवते. फक्त एक सोल्युशन बनवायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे ड्रेस जे आहेत ते बुडवून ठेवायचे आहेत. शक्यतो जिथे डाग असतील ते तेवढाच पोर्शन यामध्ये पाण्यामध्ये बुडवून ठेवला ना तुम्ही तरीसुद्धा तो साफ होईल. आणि अगदीच पूर्ण ड्रेस तुम्हाला नीट साफ करायचा असेल तर तुम्ही सगळा ड्रेस व्यवस्थित त्या पाण्यामध्ये बुडवून ठेवा. आणि हे पाणी बनवायला आपल्याला काही साहित्य जास्त लागणार नाही आहे, किचनमधलं साहित्य लागणार आहे. एक लिटर पाण्यामध्ये साधारण एक चमचा खायचा सोडा टाकला आहे आणि एक अशा प्रकारचं शॅम्पूचं पाऊच घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. सोड्याने पण डाग पटकन साफ व्हायला मदत होते आणि शॅम्पूने आपले कपडे आहेत ते स्वच्छ तर होतात, पण त्यासोबत सॉफ्ट देखील राहतात. म्हणजेच आपल्या कपड्यांना छान सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्याचा कलर वगैरे जाऊ नये म्हणून शॅम्पू वापरायचा आहे. खूप जास्त ड्राय आपल्याला सगळं वापरायचं नाही आहे, म्हणजे निरमा पावडर वापरण्याऐवजी शॅम्पू वापरायचा आहे.
तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा आणि त्यासोबतच माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून पाहताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यामध्ये आपण मेडिक्लोर टाकतोय, मेडिक्लोर थोडंसंच टाकायचं आहे, जास्त टाकायची गरज नाही आहे. चमच्याने जर तुम्ही घेत असाल तर अर्धा चमचा किंवा एक चमचा टाकायचं, जेवढे डाग असतील ड्रेसला तर हे अंदाजे तुम्हाला कमी जास्त करायचं आहे.
त्यानुसार
तर मी इथे साधारण एक चमचा मेडिक्लोर टाकले. मेडिक्लोर हे अतिशय स्ट्रॉंग आहे, त्यामुळे नक्कीच हे मेडिक्लोर जे आहे ते हातावर वगैरे पडू देऊ नका. स्किनला देखील त्याचा इफेक्ट खूप पटकन होतो. ते अगदी कपड्यांवरचे डाग व्यवस्थित काढायला मदत करतं. म्हणजे अगदीच पाण्यामध्ये आपण टाकतो तेव्हासुद्धा एकाला दुसरा थेंब टाकतो, जास्त टाकत नाही, कारण पाण्यातील फक्त जंतू जे आहेत तेच मरायला हवे, यासाठी आपण हे मेडिक्लोर पा वापरतो. तर आजकाल सांडायच्या पाण्यामध्ये देखील हे मेडिक्लोर टाकून ठेवा, कारण की भरपूर पाण्यामध्ये काय होतं की आळ्या किडे वगैरे होतात, तर ते तसं होऊ नये म्हणून तुम्हाला मेडिक्लोरची खूप जास्त मदत होऊ शकते. थोडासा वास वेगळा येतो, पण पाणी देखील स्वच्छ राहण्यासाठी मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी हे वापरायची गरज नाही आहे, कारण आपण फिल्टरचं पाणी से सेफली पित असतो, तर त्यामध्ये मेडिक्लोर टाकायची गरज नाही. हे एक प्रकारचं ॲसिडच आहे, जेणेकरून याने जंतू मरावेत. तर सांडायच्या पाण्यात टाकायला काही हरकत नाही, ते पाणी आपण भांडे आणि कपड्यांसाठी वापरत असतो, त्यामुळे नक्कीच निर्जंतुक पाणी होतं आणि ते कपडे आणि भांडे किंवा आंघोळीसाठी वापरलं जाणारं पाणी आहे ते निर्जंतुक होतं, त्यामध्ये जंतू होण्याची शक्यता राहत नाही. नक्कीच तुम्ही मेडिक्लोर पाण्यात देखील वापर वापरू शकता.
आणि इथे बघा या पाण्यामध्ये मेडिक्लोर टाकलं होतं आणि त्यानंतर मग मी यामध्ये आता ड्रेस जे आहे ते असे डाग होते का त्या ठिकाणी बुडवलेला आहे सुरुवातीला. आता यामध्ये मी पंधरा मिनिट तरी ड्रेस बुडवून ठेवणार आहे या पाण्यामध्ये, कारण की इतक्या इझिली हे डाग निघणार नाहीत. यामध्ये आपण घासायचं नाही आहे किंवा ब्रशने पण घासत बसायचं नाही आहे, पण डायरेक्टली हाताने तरी थोडंसं चोळून बघा, जेणेकरून तुम्हाला हे निघतंय की नाही डाग याचा अंदाज येईल. तर हा डाग निघणारच आहे. जरा वेळ जर या पाण्यामध्ये आपण या ड्रेसला भिजत ठेवलं तरीसुद्धा हा डाग पूर्णपणे नाहीसा होईल. तर बघू शकता डाग जो आहे तो पूर्ण नाहीसा होतो, पण अगदी हाताने तरी तुम्हाला थोडंसं त्याला असं चोळावं लागेल. आणि या पाण्यामध्ये पंधरा वीस मिनिट तरी याला बुडवून ठेवायचं आहे. खूप जास्त डाग असतील तर अर्धा तास तुम्ही निवांत याला बुर बुडवून ठेवा पाण्यामध्ये. त्यानंतर हाताने सॉफ्ट असं धुवून घ्या, स्वच्छ असा कपडा निघतो, अगदीच कुठेच याला डॅमेज होत नाही, खराब होत नाही, उलटं शाईन राहते, कारण यामध्ये शॅम्पू वापरलेला आहे, त्यामुळे कपडे खराब होण्याची भीती राहत नाही. नक्कीच तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. व्हिडिओ जर असं जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी हा ड्रेस कसा निघालेला आहे ते सुद्धा नक्की बघा. आणि अशा प्रकारे मी हा ड्रेस वीस मिनटं पाण्यात बुडवून ठेवला होता, त्यानंतर तो बाहेर काढला आणि जसे नॉर्मल कपडे धुतो तसंच मी याला अगदी पाण्यात बुडवून छान धुवून घेतलं. हवं तर थोडंसं ब्रशने घासावं लागलं तर नक्की घासा, कारण की तो डाग जो असतो तो अगदी सॉफ्ट झालेला असतो, विरघळलेला असतो, तर तो निघण्यासाठी मदत होते. त्यामुळे नक्कीच तुम्ही ड्रेसला स्वच्छ करायला ब्रशचा वापर थोडाफार करू शकता. आता या पद्धतीने दुसराही ड्रेस होता, त्यालाही डाग होते, तर मी हे पूर्ण ड्रेस जे आहे दोन्ही पण ते या पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत, जेणेकरून हे डाग जे आहेत ते निघायला मदत होईल. तर अशा पद्धतीने चहा वगैरे सांडला असेल ड्रेसवर तर त्याचाही डाग असा स्ट्रॉंग बसतो आणि तो निघायला कठीण जातो, त्यामुळे या पाण्यात बुडवून ठेवा, लगेचच तो निघून जाईल. आजकाल लग्न सराईमध्ये वापरल्या गेलेल्या पैठण्या असतील, साड्या असतील तर त्यासाठी सुद्धा एक सोपी अशी ही ट्रिक आहे. यामध्ये तुम्ही त्यासुद्धा साड्या, नेटच्या साड्या असतील, साध्या साड्या असतील, तर सगळ्या कपड्यांना तुम्ही ज्या डाग पडलेले आहेत ना त्याला या पाण्यामध्ये बुडवा किंवा मग डागाचा पोर्शन तेवढाच बुडवून बघा, लगेचच डाग विरघळला जाईल आणि पूर्ण डाग जे आहे ते निघून जातील. तर मी याला स्वच्छ केलं कपड्यांना, नंतर दोरीवरती असं वाळत घातलं, एकही डाग आता या कपड्यांवर राहिला नाही. अगदी स्वच्छ असे हे कपडे झालेले आहेत, बघू शकता. अगदी सुरुवातीला ते डल दिसत होते, पण आता ते डलही दिसत नाही आहेत, अगदी फ्रेशनेस आलेला आहे. टाकून दिलेले हे कपडे होते, फक्त डागांमुळे मी ते यूज केलेले नव्हते. तर इथं बघू शकता हाताचे पिवळटपणा त्याला लागलेला होता पूर्ण आणि तो डाग पूर्ण नाहीसा करायचा होता मला, तर काही क्षणामध्ये मी त्याला नाहीसं केलं, म्हणजे अगदीच डाग नाही असंच वाटतंय की ड्रेसवरती पहिल्यापासूनच डाग नव्हता, अगदी नवीन असा ड्रेस दिसतोय. तुम्हाला मी पूर्ण ड्रेस देखील दाखवते.
बघू शकता इथे
वेस्टच्या साईडला इथं खूप जास्त डल झालेला होता हा ड्रेस आणि या पाण्यामुळे काय झालं की पूर्ण ड्रेस म ड्रेसमध्ये एकसारखा फ्रेशनेस आलेला आहे, स्वच्छ झालेला आहे पूर्ण ड्रेस आणि तोही एकसारखा स्वच्छ झाला आहे. जिथे डाग होते तो सुद्धा पोर्शन व्यवस्थित स्वच्छ झालेला आहे आणि खालचाही पोर्शन बघू शकता, जिथे डाग नव्हते तिथे सुद्धा हा पोर्शन नीट स्वच्छ झालेला आहे. दोन्ही ड्रेस अगदी एकसारखे स्वच्छ दिसत आहेत. आता हे दोनही ड्रेस साफ करण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.